कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात येऊ घातलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत पंचवार्षिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना सुरू केल्या आहेत. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी स्वतः लक्ष घातलंय. बगाटे यांनी जिल्ह्यातील मतदान केंद्र आणि मतमोजणीसाठी उभारण्यात येणारे स्ट्रॉंग रूम यांची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. या पाहणी दौऱ्यात त्यांनी स्थानिक पोलीस अधिकारी आणि पोलीस पाटील यांना आवश्यक सूचना दिल्यात. आगामी निवडणुका शांततेत पार पाडाव्यात आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक बगाटे यांनी रत्नागिरीच्या नागरिकांना आवाहन केलंय, निवडणूक काळात पोलीस प्रशासन पूर्णतः सतर्क असून नागरिकांनी कसल्याही भीतीशिवाय निर्भयपणे मतदान करावे. तुमच्या सुरक्षिततेची खात्री देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पोलीस दलाच्या तयारीमुळे रत्नागिरीतील निवडणुका सुरक्षित वातावरणात पार पडतील अशी अपेक्षा आहे.
सगळ्यात चांगली कामगिरी राजा.